नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. छत्रपती संभाजीनगरमध्ये राजकीय भूकंप, ठाकरे गटासाठी मोठी आनंदाची बातमी तर भाजपाला सर्वात मोठा धक्का. छत्रपती संभाजीनगरमधील भाजपचे तब्बल 8 नगरसेवक हे उद्धव ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. यामध्ये माजी उपमहापौर राजू शिंदेसह जिल्हा परिषद सदस्यांचा देखील समावेश आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या वृत्ताबद्दल नक्की कमेंटमध्ये कमेंट करा. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपने फक्त एकनाथ शिंदे गटाचे काम करायचे का, असा प्रश्न राजू शिंदेंनी उपस्थित केला आहे. यामुळे भाजपसह अतुल सावे यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान 7 जुलै रोजी हा पक्षप्रवेश होणार असल्याचे बोलले जात आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत याचा परिणाम होईल का? येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाला किती जागा मिळतील? कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.